पाटील लोकांची जी मीटिंग घेतलेली आहे, हे काय संदर्भामध्ये घेतली?
यवत पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गावातील पोलीस पाटलांची दर महिन्याला मासिक बैठक होत असते. चालू महिन्यात ही आज रोजी बैठक घेण्यात आलेली आहे. त्या बैठकीचा उद्देश हाच की दर महिन्यात गावागावाच्या काय घटना होत असतात, गावातील परिस्थिती, आगामी काळात येणाऱ्या यात्रा, कार्यक्रम, सण उत्सव या अनुषंगानं काय काय उपाययोजना करायच्या आहेत, पोलीस विभाग काय करत आहे उपाययोजना आणि पोलीस पाटलांनी गावागावात काय उपाययोजना करायच्या आहेत, त्या अनुषंगाने ही बैठक असते. या बैठकीत चालू महिन्यात 1 तारखेला कोरेगाव भीमा या ठिकाणी विजयस्तंभ आहे, तर विजयस्तंभाच्या अभिवादनाला देशभरातून भीमसैनिक किंवा सर्व समाजाची लोकही येत असतात आणि त्यासाठी यवत पोलीस ठाण्याच्या जवळच तो भाग असल्यामुळे यवत पोलीस ठाणे हद्दीतील वाहतूक हा मुख्य विषय आहे, कारण इथूनच लोक बऱ्यापैकी लोक राहू, पारगाव या भागातून या रस्त्याने जात असतात. तर त्याच अनुषंगाने वाहतुकीचं नियोजन करणे, त्या लोकांना काही सामाजिक संघटना किंवा गावातील लोक हे चहा, नाश्ता, पाणी वगैरे ची सोय करत असतात, त्याचं नियोजन व्यवस्थित व्हावं. सध्या कारखान्यांचे गाळप चालू आहे, त्यामुळं ट्रॅक्टर किंवा ऊस वाहतूक जोरदार चालू आहे, त्याचंही कुठं वाहतुकीला अडथळा येऊ नये या अनुषंगाने नियोजनाचे प्रयत्न चालू आहेत. त्या अनुषंगाने या बैठकीत चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर आगामी काळात ज्या यात्रा आहेत किंवा सण उत्सव आहेत त्या अनुषंगाने गावात कशा पद्धतीचं नियोजन करायचं आहे, गावागावात ज्या शाळा कॉलेजेस जिथं आहेत त्या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनी किंवा काही मुलं हुल्लडबाजी करत असतात त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्याच्या अनुषंगाने पोलीस पाटलांनी सूचना दिल्या, काही सूचना केलेल्या आहेत, त्याचंही अवलोकन करून त्या अनुषंगाने पोलीस आणि पोलीस पाटलांचं किंवा गावातील काही प्रतिष्ठित नागरिकांचं सहकार्य घेऊन कारवाई करण्याच्या अनुषंगाने चर्चा करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे दर महिन्यात मागील महिन्याचा आढावा, काय कमतरता झाली, काय चांगल्या गोष्टी घडल्या किंवा पुढील महिन्यात काय गोष्टी करायच्या आहेत या अनुषंगाने दर महिन्याला ही बैठक होत असते. तसेच या महिन्यात आज रोजी ही बैठक पोलीस पाटील आणि पोलीस प्रशासनाची झालेली आहे.
दरवेळेस 1 जानेवारीच्या वेळेला सोलापूर साईड करून आलेले जे भीमसैनिक असतात, काहींचे टू व्हीलर असतात, काही फोर व्हीलर असतात, रस्त्यामध्ये काही मध्यंतरी किंवा गावाच्या अलीकडे पलीकडे कुठंतरी काहीतरी गाडीचा घोटाळा होतो, तर या संदर्भामध्ये आपल्या पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस पाटील आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना काही मदत केली जाते का?
हा, निश्चितच त्याच अनुषंगाने या बैठकीत चर्चा झालेली आहे की जेणेकरून कुठलाही वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये आणि त्याचप्रमाणे सर्व आता कारखाने इथं ऊस पट्टा मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे ऊस वाहतूक ही मोठ्या प्रमाणात कारखाने चालू झाल्या, गाळप चालू झाल्यामुळे आहेत. तर त्या अनुषंगाने कोणालाही वाहतुकीला, कुठल्याच प्रकारच्या वाहतुकीला अडथळा येऊ नये या अनुषंगाने उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानेच आजच्या बैठकीत प्रामुख्याने चर्चा करण्यात आलेली आहे.
हा, ठिकठिकाणी जाता वेळेस जे भीमसैनिक असतात त्यांच्यासाठी चहा, नाश्ता, पाणी वगैरे अशी जेवणाची काही ठिकाणी सोय केलेली असते, तर त्या ठिकाणी गर्दी होण्याची शक्यता असते जरा. तर असे जे काही स्टॉल आहेत तर ते थोडे रस्त्याच्या बाजूला घेऊन आलेल्या भीमसैनिकांना एका बाजूला त्यांचे बसण्याची, जेवणाची व्यवस्थित सोय होईल अशी व्यवस्था, नियोजन काय आहे?
अशा त्याचीच चर्चा आज करण्यात आली. अशाच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी हे आहे त्या ठिकाणी काय नियोजन आहे त्याचा आढावा घेऊन त्या त्या ठिकाणी काही कमतरता असतील तर त्या कमतरता पूर्ण कमी कमी करून सर्वांना सुयोग्य होईल, येणाऱ्या भीमसैनिकांना चहा, पाणी किंवा नाश्ता, जेवण याची जी सोय केलेली आहे ती चांगल्या पद्धतीने त्यांना मिळावी, तिथं कुठलीही गर्दी, गडबड किंवा गोंधळ होऊ नये यासाठी नियोजन करण्यात येत आहे आणि त्यासाठी सर्व पोलीस पाटील सज्ज झालेले आहेत. आणि तिथं जिथं काय कमतरता येईल किंवा काय अशी अडचण वाटेल त्या ठिकाणी आम्ही व्यक्तिशः भेट देऊन काय उपाययोजना करण्यात येतील किंवा करता येतील याचे नियोजन करत आहोत.